जरांगेवर गुन्हा दाखल. या जरांगेचं करायचं काय? जरांगेवर गुन्हा दाखल. जरांगेचं करायचं काय?
अ, पाथर्डी पोलीस स्टेशनमध्ये तुम्ही आज निवेदन दिलंय, कशा मागणीचं निवेदन होतं आणि काय मागण्या आहेत?
आमची मागणी एकच आहे की समाज व्यवस्था एकदम खराब झालेली आहे. त्या केज तालुक्यामध्ये एक सरपंच साहेबावर जो काही त्यांचा खून झाला, त्या खुनाचा निषेध सर्व महाराष्ट्राच्या जनतेने, सर्व लोकांनी केलेला आहे. मग ती बाजू राहिली बाजूला आणि राजकीय नेते डायरेक्ट समाजाला टार्गेट करताय, समाजाच्या जातीवर बोलताय, घरात शिरण म्हणतायत, आ, पुन्हा घोडे कचा कचा घोडे लावून, हे काही शब्द आहेत का व्यासपीठावर, जाहीर व्यासपीठावर? समाज व्यवस्था किती खराब झाली, महाराष्ट्राची किती नुकसान झाली. जगद्गुरु तुकोबाराय, ज्ञानोबारायांनी जी समाज व्यवस्था उभी केली होती ती समाज व्यवस्था पूर्ण पाडून टाकली ह्या राजकीय नेत्यांनी. हा ह्या आष्टी तालुक्याचे आमदार सुरेश धस काही बोलतोय, काही बोलतोय. अरे या बोलण्यामुळे समाजामध्ये किती वाटोळं झालंय, याचा परिणाम तीन पिढ्याला भोगावा लागेल ना. म्हणजे याच्यातून काय उद्रेक निर्माण झाला, याला कोण जबाबदार आहे? अशा घटना पुन्हा घडतील ना, माथे माथे फिरतील असेच शब्द आहेत त्यांचे. आता हे जरांगे पाटील बोलतायत, ते म्हणले आम्ही कचाकच घोडे लावतो, कचा कचा घोडे. उस्मानाबादहून लोक बोलू, परभणीहून लोक बोलू, यांच्या घरात शिरू, जाकी जा जातीचा उल्लेख करून डायरेक्ट ओबीसीला टार्गेट केलं जाते. सरपंच साहेबाची हत्या झाली, त्याच्यावर त्या हा जे हत्यारे असेल त्यांना न्यायदेवताची शिक्षा देईन, त्यांना ती भोगावं लागेल, त्याचं समर्थन हक्क कोणीच करत नाही. पण तुम्ही त्यांच्या त्यांचा मुद्दा बाजूला ठेवून डायरेक्ट तुम्ही समाजावर बोलताय, ही गोष्ट निंदनीय आहे. जगद्गुरु तुकोबारायांनी याल तरी याल लागे सर्व अवघे माझ्या मागे म्हणणारे पोरं वेगळ्या ग्रुपने राहायला लागले, एकमेकाशी बोलायला लागले, ते एकमेकाशी बोलता बोलता बंद व्हायला लागली भाषा, चोरून बोलायला लागले. ही व्यवस्था कशी खराब झाली, महाराष्ट्राला लागलेली किडा आहे. माझ्या मुख्यमंत्र्याला सांगणं आहे, याच्यावर लक्ष घाला, समाज पेटलाय, याच्यामधून जर काही उद्रेक झाला त्याला कोण जबाबदार? याच्यातून अशा अनेक जर घटना झाल्या याला कोण जबाबदार? याला जबाबदार सरकार राहील. माननीय मुख्यमंत्री साहेबांनी याच्यावर नियंत्रण केलं पाहिजे. हे कोण राजकीय पुढारी आहे, स्वतःची पोळी भाजण्यासाठी त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे. ज्या पक्षाचे असतील त्या पक्षातून त्यांची हकलपट्टी झाली पाहिजे, असं माझं मत आहे.
ठीक आहे, अजून आपल्या बरोबर आहे तर काय सांगाल की ही घटना दुर्दैवी आहे, एका सरपंचाची निर्घृण हत्या झाली, तुम्ही आज निवेदन दिलंय प- प्रशासनाला, काय मागण्या केल्या तर काय सांगाल?
आमचं म्हणणं असं आहे, जी सरपंच साहेबांची जी हत्या केलेली आहे त्याचं कोणीही समर्थन करणार नाही, कुठलाही समाज समर्थन करणार नाही. आम्ही पण त्या घटनेचा निषेध करतो. फक्त आमचं म्हणणं असं आहे की जी जरांगे पाटील असतील, सुरेश धस असतील, ही जी काही सरपंचाच्या खुनाच्या आडून जी राजकारण करण्याची जी त्यांनी चालू केलेलं आहे हे त्यांनी बंद करावं आणि या राजकारणाच्या आडून वंजारी समाजाला, विशेषतः वंजारी समाजाचे म्हणण्यापेक्षा ओबीसीचे नेते धनंजय मुंडे साहेब असतील, पंकजाताई असतील, यांच्या राजकीय आकसापोटी त्यांच्यावरती वेगवेगळे आरोप केले जात आहेत आणि त्यातूनच समाजाबद्दल अपशब्द वापरले जात आहेत. समाजामध्ये असणारे जे काही वेगवेगळ्या पदावरती असणारे अधिकारी आहेत, काही कर्मचारी आहेत, काही नोकरदार वर्ग आहे, हे खुशाल म्हणतायत की हे लोक वशिल्यानं अधिकारी झालेत. अहो, आमचा समाज ऊसतोडणी कामगाराचा समाज आहे. आमच्या मुलांनी कष्ट केले, त्या कष्टाच्या जोरावर इतर काही मोठं माध्यम नसल्यामुळे शिक्षण क्षेत्र निवडले या लोकांनी, मोठ्या पदावर जाऊन बसले, हे त्यांच्या कष्टानं बसलेले आहेत. ही जी समाजाबद्दलची जे काही दुराग्रह करून समाजामध्ये, दोन्ही समाजामध्ये वितुष्ट निर्माण करून वंजारी समाजाला विशेषतः जे टार्गेट केलं जातंय हे कृपा करून बंद करावं. अन्यथा जर तुम्ही ज्या पद्धतीत आम्हाला उत्तर देता त्या पद्धतीनं जर वंजारी समाज उत्तर द्यायला लागला तर तुम्हाला सुद्धा रस्ते फिरणं अवघड होईल, हे तुम्ही लक्षात ठेवा.
या ठिकाणी अजून एक सांगा, स्वर्गीय संतोष देशमुखांची हत्या याचं समर्थन होऊ शकत नाही, परंतु त्याच्या आडून राजकारण केलं जातं असा आरोप आता होऊ पाहत आहे. तुम्ही आज निवेदन दिलंय, काय मागण्या केल्या आहेत आणि कसं पाहताय?
या ठिकाणी तुम्ही पाहिलंय की गेली वीस पंचवीस दिवसापासून महाराष्ट्रामध्ये काय चाललं आहे. का ज्या दिवशी जे स्वर्गीय संतोष देशमुखांची हत्या झाली त्या हत्येचं समर्थन कोणीच करू शकत नाही, कोणताही समाज करू शकत नाही आणि कोणत्या समाजाने त्या हत्येचं समर्थन केलेलं आहे. या ठिकाणी आज जर तुम्ही पाहिलं, या हत्येच्या आडून जे राजकारण चालू आहे ते विशिष्ट समाजावर ते आणायचं आणि त्या समाजाला बदनाम करायचं. आज राज्याचे मुख्यमंत्री, गृहमंत्री त्या ठिकाणी विधानसभेत सांगितलंय, त्या ठिकाणी रोज ते सांगतायत, त्या प्रकारची चौकशी चालू आहे. जे दोषी आहेत, जे आरोपी आहेत, निश्चित त्यांना फाशी झाली पाहिजे, हे आम्ही पण सांगतोय, सर्व समाज सांगतोय, सर्व महाराष्ट्र सांगतोय. पण आज जे तुम्ही महाराष्ट्रात जे चाललंय, जे परभणीत पाहिलं, यांना सं स्वर्गीय संतोष देशमुखांचं हत्येचं काही देणं घेणं नाही. त्यांना स्वतःची राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी जरांगे पाटील, पाटील पण आता आपण त्याला म्हणायचं नाही, मनोज जरांगे काय काय बोलला, काय काय त्या ठिकाणी आग ओकली त्यांनी, का घरात घुसून मारू असेल दम तर ये मारायला. म्हणजे ज्या ठिकाणी जी हत्या झाली त्याचा अख्खा महाराष्ट्र हळहळलेला आहे, त्या ठिकाणी निश्चित ती कारवाई होणार आहे. पण तुम्ही एक प्रकारे त्या ठिकाणी मोर्चे काढून ते मोर्चे तुमच्या राजकीय सोयीनुसार मोर्चे, राजकीय लोकांच्या मोर्चातल्या लोकांच्या टाळ्यासाठी तुम्ही बोलताय, हरामखोर बोलताय आमच्या नेत्याला.
अरे ठीक आहे, जी काय कारवाई होती त्या ठिकाणी होईल, काय होईल, पण या ठिकाणी जरांगेची भाषा त्या ठिकाणी अतिशय वेगळ्या वळणावर गेलेली आहे आणि त्या ठिकाणी जर त्याला मी या ठिकाणी आज निवेदन दिलेलं आहे आणि ते निवेदनात आम्ही प्रशासनाला विनंती केलेली आहे ते जरांगेवर त्या ठिकाणी गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि जर गुन्हा दाखल झाला नाही तर त्या बुधवारी आम्ही पाथर्डीमध्ये नाईक चौकामध्ये मोठ्या प्रकारे त्या ठिकाणी आंदोलन करून त्या ठिकाणी गुन्हा दाखल करायलाच या प्रशासनाने पाहिजे. नाही केला तर त्याचं सर्वश्रेय जे काही त्या ठिकाणी परिस्थिती उद्भवेल ती सर्व प्रशासनाची जबाबदारी राहील असं आम्हाला या ठिकाणी सांगायचं.
ते मंत्री धनंजय मुंडेंचा राजीनामा आणि वाल्मिक कराड या प्रकरणामध्ये मास्टर माइंड आता सांगितलं, या घटनेकडे तुम्ही कसं बघता? तुम्हाला खरं वाटतंय की असं
ती घटना सत्य आहे असत्य आहे त्याच्यामध्ये काय आहे निश्चित त्या ठिकाणी महाराष्ट्र सरकार, माननीय मुख्यमंत्री, माननीय गृहमंत्री त्या ठिकाणी जे आदेश दिलेले आहेत, पोलीस प्रशासन त्या ठिकाणी योग्य पद्धतीने तपास करेल. तपासात जे दोषी असतील निश्चित त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, त्यांना फाशी झाली पाहिजे, हे आमचं सुद्धा वैयक्तिक मत आहे. पण याच्या आडून आज तुम्ही जर समाजाच्या त्या ठिकाणी आगीत तेल ओतत असाल आणि घरात घुसून मारत म्हणणार असाल तर त्या ठिकाणी निश्चित हे महाराष्ट्रासाठी आणि सर्व समाजासाठी बरं नाही. छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रात निश्चित हे बोलणं त्या ठिकाणी योग्य नाही असं मला या ठिकाणी वाटतं.
आपण ओबीसी समाजाच्या वतीने निवेदन दिलेलं आहे आणि मनोज जरांगे असतील किंवा संदीप क्षीरसागर, बजरंग सोनवणे, अंजली दमानिया असे काही व्यक्ती आहेत की जे या घटनेच्या आडून या ठिकाणी राजकारण करू पाहत आहेत. खरं तर यांच्यावर गुन्हा दाखल करावा, दोन समाजामध्ये वितुष्ट निर्माण केलं आहे असं यांचं ओ ओबीसी समाजाचं म्हणणं आहे. आणि जर गुन्हा दाखल केला नाही तर बुधवारी या ठिकाणी पाथर्डी शहरामध्ये भव्य अशा मोर्चाचं आयोजन या सकल ओबीसी समाजाच्या या प्रतिनिधींनी करण्याचं ठरवलं आहे. कॅमेरामॅन सुनील नंदनसह प्राध्यापक Dadasaheb Khedkar, R N O news, Pathardi.